मित्रमंडळ आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रेक्षकांचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
आगरवाडी नंबर 1
बागपंचमीपासून सुरू असलेला शिमगोत्सवाचा साज कोकणात गेल्या कित्येक दिवसांपासून सजत आहे.
तसेच आपल्या गावात तालुक्यातील तवली गावात म्हणजेच आपल्याच गावात आपल्या सुकाईदेवीची पालखी प्रत्येक वाडीवाडीत जाऊन घरोघरी जाऊन भक्तांना भेट देत आहे.
कालच श्री सुकाईदेवी पालखी सोहळा मोठ्या थाटामाटात एकोप्याने उत्साहाने साजरा झाला.
तोच प्रतिसाद आज आपण ठरवलेल्या वार्षिक वाडी पूजेला दिवसभर मिळाला, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार.
त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार. मुंबईत राबवलेला प्रत्येक चाकरमानी वेळात वेळ काढून गावी आलेला आहे.
आणि गावी स्थायिक असलेला सर्व गावकरी मंडळी दिवसभर शेतात राबत असतो.
तुम्ही सर्वांनीच गेल्या 2 दिवसापासून फार परिश्रम घेत आहात आणि या धावपळीच्या गडबडीत तुमचा थकवा फार वाढलेला आहे.
हाच थकवा दूर करण्यासाठी आपण तुमच्यासाठी एक खास एकापेक्षा एक नृत्यांचा आविष्कार नजराणा सादर करणार आहोत.
हाच प्रतिसाद, उत्साह आणि पाठिंबा आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला द्याल अशी आम्ही आशा बाळगतो. तसेच तुमच्याकडे नम्र विनंती करतो.
नम्र विनंती करतो.
तर मंडळी, कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर श्री गणराया तसेच आपले राखणदार
आणि श्री सुकाई देवीला आणि तसेच सर्व देवदेवतांना नतमस्तक होऊन कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
आपल्या भारतात कोणत्याही शुभकार्याला प्रारंभ करताना श्रीच्या पूजेने आपण प्रारंभ करतो.
सर्व विद्यांचा देवता म्हणजे श्री गणेश. चला तर मग आपल्या लाडक्या बाप्पाला वंदन करून कार्यक्रमाची शुभ सुरुवात करूया.
गणेश वंदना सादर करत आहेत आपली सर्वांची लाडकी ज्ञानी सचिन सोलकर, #ज्ञानू.
3, 2, 1.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।